पोपट आणि इकडचं नाव चिमणी. त्यामुळं आता चेहरे सगळे ओळखीचे आहेत, काही नावं लक्षात आहे जे वर्षभर भेटतात. किरण, त्याच्यानंतर आता हा पत्रकार आप्पा, चांगली गोष्ट आहे, कारण आमची पण एक बातमी थोड्या दिवसात येईल. विद्यार्थीच पत्रकार भेटला, तुम्हा सगळ्यांना मी निमंत्रित करतो. मला चार कन्या आहेत. आम्ही प्रामाणिकपणानं <clears throat> तुमची सेवा केली, त्याचं फळ मला मिळालं. दोन कन्या इंजिनियर आहेत, एक M S C B Ed आहे, एक L L B L L M आहे. दोन जावा इंजिनियर आहेत, एक औषध कंपनीमध्ये सुपरवायझर आहेत आणि एक बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये कडेगावला अनेक वर्ष कृषी अधिकारी होते, नंतर बँक मॅनेजर झाले आणि पस्तीस वर्षाच्या वयामध्ये एवढे वर गेले की ते आज लातूरला डेप्युटी जनरल मॅनेजर आहेत. त्याचा जर त्याला काही उपयोग झाला तर ते जीवनामध्ये यशस्वी होईल. आम्ही अकरावीला असताना गणित घेतलं, स्पेशल आणि गणित, इतिहास भूगोल सोडला. हेडमास्टरनी सांगितलं तुमचा स्पेशल गणिताचा टाइम टेबलमध्ये तास बसत नाही. आमचे सासरे आणि त्यावेळचे माझे मुख्याध्यापक भिकोडी हायस्कूलचे, त्यांचा एक भाऊ इंजिनियर झालेला होता. वसंतदादाच्या कृपेनं त्यांना नोकरी लागली, पगार कमी म्हणून त्यांनी सोडून दिली, गावामध्ये येऊन राहिले. आणि मग आम्ही संध्याकाळी सहा सात लोकांनी त्यांना गाठलं, म्हणलं शाळेमध्ये टाइम टेबलमध्ये आमचा तास बसत नाही, तुम्ही आमचं गणित घ्याल का? अरे म्हणले सकाळी शेतात जातोय, दिवसभर आंब्याच्या झाडाखाली झोपतोय, संध्याकाळी येतोय, झोप लागत नाही, तुम्ही रोज यायचं. त्यांनी आमची ट्युशन घेतली. त्याचा फायदा असा झाला, आम्ही जे सहा विद्यार्थी होतो आणि आमच्या वर्गातला जो टॉपर होता त्याला संस्कृतमध्ये शंभर पैकी शंभर, बीजगणिता भूमितीमध्ये शंभर पैकी शंभर, स्पेशल गणितामध्ये शंभर पैकी शंभर, अशा दोन सायन्स, दोन गणित आणि एक संस्कृत, पाच विषयामध्ये त्याला शंभर पैकी शंभर गुण मिळाले. आणि त्या वर्षी एकोणीसशे अडुसष्टला विटा केंद्रामध्ये तो पहिला आला. विटा केंद्रामध्ये निकाल बघायला गेलो होतो, दुसऱ्या दिवशी निकाल लागणार होता, संध्याकाळी स्टँडवर कवालीचा कार्यक्रम होता. मध्यंतर झालं आणि एक जण म्हटलं, अरे ते भिकोडी हायस्कूल आहे.
किंवा ते का रे? अरे म्हणे भिकोडी हायस्कूलचा विद्यार्थी केंद्रामध्ये पाहिला आहे. त्यावेळी इकडं कडेपूर, तडसर, अमुक तमुक इथं कुठेही केंद्र नव्हतं. एवढ्या मोठ्या संख्येनं ज्या केंद्रावर मुलं होती तिथं भिकोडीचा विद्यार्थी पाहायला आलेला होता. कशामुळं आला? घरी त्याला शिक्षण मिळाला, चांगलं मार्गदर्शन मिळालं. आजच्या कार्यक्रमाचा आणखी एक वैशिष्ट्य, तुम्ही तुम्हाला शिकवणारे जे शिक्षक आहेत हायस्कूलचे त्यांचा स्मरण केलं असं नाही, तर प्राथमिक पासून ज्यांनी तुम्हाला हाताला धरून शाळेच्या उंबरठ्यातून आत नेलं त्यांना तुम्ही विसरला नाही, त्याबद्दल तुम्हाला द्यावा किंवा धन्यवाद. आजकाल आजकाल सगळे पालक सुशिक्षित झाले. पूर्वी धरून नेऊन ऑपरेशन केलं जायचं, आज प्रत्येक जण एक किंवा दोन वर थांबतोय, हे का नाही? मुली झाल्यानंतर जरा नाराज होत आहेत. मला चार मुली आहेत, आता सांगितलं त्यांनी माझा पंच्याहत्तरवा वाढदिवस एक जूनला साजरा करायला ठरवलं. एक जून आमची पूर्वीची गुरुजींनी दिलेली जन्मतारीख, आणि त्या कार्यक्रमाची पत्रिका मी जुबेरकडे आणि हे वार्ताहर आहे त्यांच्याकडे देतो, ते आपल्या व्हॉट्सअपवर टाकतील, अवश्य उपस्थित राहा. आता सांगितलं ही शाळा ही आपली दुसरी आई आहे, हिला विसरू नका. मला रिटायर होऊन सतरा वर्ष झाली आज. किती वर्ष झाले? सतरा. याचा अर्थ मी शाळेत असतानाचा कालावधीला किती वर्ष झाली, आजही आम्ही त्या शाळेला विसरलो नाही. शाळा तुमच्यासारखीच होती पण कौलारू होती, इथेही कौलं होती. ती गेल्या चार वर्षामध्ये आम्ही सगळी कौलं हटवली आणि त्या ठिकाणी आर सी सी पासष्ट लाख रुपये गोळा करून आर सी सी इमारत बांधली. माझं एकट्याचं श्रेय नाही, आमची वीस लोकांची कमिटी होती. असं नवीन काहीतरी करण्याची उमेद धरा. आपण मार्ग दाखवला की लोक आपल्या पाठीमागे येतात, ठीक आहे ना? आणि तुमचा नावात जरी आम्हाला माहीत नसली तरी सुद्धा चेहरा ओळखतो. इथून पुढं समजा चेहराही विसरलो तरी कुठं गाठ पडेल तिथं फक्त एक नमस्कार करा, फक्त एवढीच अपेक्षा करतो आणि वर्गातलं आजचं शेवटचं भाषण थांबवतो.